तयार करणार आहोत तर कुठे न स्किप करता पूर्ण बघा तर मी एक चांगली लाल झालेली मिरची घेतली आहे त्यामधील बिया काढून एका कॅरीबॅगमध्ये त्या बिया लावल्या आहेत त्याची रोपे तयार करण्यासाठी आपण माती चेंज कर अशी माती तयार करायची आहे एक ते दीड महिन्यामध्ये आपली रोपे चांगली तयार होतात तर आज आपल्याला ती रोपे लावायची आहेत रोपे लावताना पहिल्यांदी मी माती तयार करून घेतली त्यामध्ये पहिल्यांदा शेणखत कोको कोकोपीट चाळीस टक्के माती निमखली फंगीसाईड पावडर एक चमचा असे सर्व एकत्र करून माती बनवून घेतली आणि छोट्या कॅरी बॅग घेतल्या त्यामध्ये माती भरून घेतली रोपे बनवलेली आहेत त्यामध्ये मी रोपे काढून वेगवेगळी केली व रोपे लावून घेतली रोपे लावताना एक एक रोप करून व्यवस्थित लावून घ्या छोटी कॅरी बॅग असेल तर एक रोप आणि मोठी कॅरी बॅग असेल तर दोन रोपे लावली आहेत मुळे अं नाजूक असतात ते तुटणार नाही याची काळजी घ्यायची रोपे लावून झाल्यावर त्याला हळुवार पद्धतीने पाणी द्यायचे जेणेकरून रोपे वाकणार नाहीत किंवा खाली पडणार नाहीत याची काळजी घ्यायची दोन ते तीन दिवस हे रोपे पे लावल्यानंतर सेमी एरिया मध्ये ठेवायचे जेणेकरून ते रोप दुसऱ्या मातीत लावले आहे ते नाजूक आहे व त्याची मुळे दुसऱ्या मातीत परत ग्रो होईपर्यंत जास्त कडक सूर्यप्रकाशात ठेवू नका नंतर त्या रोपांना त्या मातीमध्ये चांगली मुळे पकडली जातात की तुम्ही त्याला उन्हामध्ये ठेवा रोप लावताना एक काळजी घ्यायची की ते पाच ते सहा वाजेनंतर संध्याकाळच्या वेळी लावा रात्रीतून मुळ पकडली जातात दोन ते ती तीन दिवस झाले मुळ चांगली मात मातीत मुळे पकडली की आपण त्याला सूर्यप्रकाशात ठेवू शकतो काही वगैरे उगलेले टाका पवत का। काढून टाका मातीतील पोत हे आपल्या रोपाला मिळून नाहीत रोपांच्या आजूबाजूची जी हल माती हलक्या हाताने हलवून घ्या व पाणी द्या माती हलवताना कुठल्याही प्रकारची मुळांना इजा होणार नाही याची काळजी घ्या आता त्या रोपांना कुठल्याही प्रकारचे खत किंवा फर्टिलायझर द्यायचे आपण मातीत शेणखत दिले आणि आता मार्च महिना चालू असल्यामुळे उन्हाचे प्रमाण वाढले आहे रोपाला जास्त गरम खत आणि सूर्यप्रकाश झाल्यामुळे रोप आपली जळू शकतात खराब होऊ शकत एक महिन्यानंतर किंवा दीड महिना झाल्यानंतर तुम्ही ह्युमिक टाका त्याने मुळांना चांगला फायदा होतो आणि मुळांची चांगली ग्रोथ होते आणि जेव्हा फुले यायला सुरुवात होईल तेव्हा एक ते दोन चमचा द्या जेणेकरून फुले व मिरच्या येण्यासाठी मदत होते आणि भरपूर फुले व मिरच्या येतात आता आपण झोपा आहेत त्यांना चांगला सूर्यप्रकाश द्या त्यांचं पाण्याचं नियोजन व्यवस्थित ठेवा पाण्याचे प्रमाण व्यवस्थित ठेवा कि आपली जी माती आहे ती सुकल्यानंतरच त्याला पाणी द्या जास्त पाणी दिलं तर आपली आलेली फुलं ही गळू पण शकतात त्यानंतर तुम्ही कुठल्याही एखाद्या फर्टिलायझरचा वापर करू शकता तर चला माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल चा चा तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब वर लाईक करा आणि माझ्या झाडाच्या मिरच्या जर बघून तुम्हालाही तुमच्या गार्डन मध्ये मिरच्या लावाव्याशा वाटत असतील तर नक्की प्रयत्न करा लावण्याचा तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये बाय माती कशी वापरायची फर्टिलायझर कोणते द्यायचे पाणी कसे द्यायचे इनडोर ठेवायचे की आउटडोर ठेवायचे तर ओम साईराम तुमचे माझ्या मध्ये स्वागत आहे आज आपण कलांचू प्लांट विषयी बोलणार आहोत तर हा व्हिडिओ कुठेही स्क्रिप्ट न करता पूर्ण बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा हे प्लांट मी दोन महिन्यांपूर्वी लावले होते त्याला आता भरपूर फुले आलेली आहेत हे परमनंट प्लांट आहेत भरपूर जणांच्या कमेंट असतात की हे खराब होते तर हे कटिंग सुद्धा ग्रो कर, करतात एक प्लांट पासून तुम्ही भरपूर प्लांट तयार करू शकतात पाणी याला खूप कमी प्रमाणात द्या जेव्हा गरज असेल तेव्हाच द्या त्याची माती जर सुकली असेल तेव्हाच पाणी द्या तर आपण प्लांट साठी कुठली माती तयार करायची किंवा कशी माती तयार करायची ते बघू यासाठी लिप कंपोस्ट नीमखली गार्डन माती वाळू कॅल्शियम पावडर हे सर्व एकत्र करून माती तयार करा त्यामध्ये कलांचू प्लांट लावा तर तुम्ही कन कटिंगपासून ग्रो केलेले आहे तर मातीमध्ये लावा पण तुम्ही नर्सरीमधून प्लांट आणले आहे तर माती थोडी काढून टाका मग लावा कारण त्यामध्ये कुठली माती लावलेली असते आपल्यालाही माहीत नसतं आणि त्यामुळे आपले प्लांट खराब होऊ शकते आणि त्याच्या मुळांना काही प्रॉब्लेम होणार नाही इथपर्यंतच माती काढा त्यानंतर तुम्ही हे प्लांट इनडोर किंवा आउटडोअर कसे ठेवायचे तर हे प्लांट इनडोअर ठेवू नका इनडोर ठेवले तर याचे थे, पानं वगैरे खराब होतात किंवा याला एवढे भरघोस फुलं येत नाहीत पण आउटडोर जरी ठेवले तरी त्याला जास्त सूर्यप्रकाशाची गरज नाही म्हणजेच तुम्ही शेमी एरियामध्ये ठेवा इनडायरेक्ट सनलाइट पाहिजे आहेत जास्त ऊन आले तर त्याची पान थोडीशी पिवळसर किंवा खराब होऊ शकतात जसे आता हे बघा याचे उन्हाळा आपला जास्त आहे तर पाने थोडी थोडी खराब व्हायला लागली आहे गर्मीमुळे त्यानंतर तुम्ही फर्टिलायझर कोणते द्यायचे तर फर्टिलायझर म्हणून तुम्ही निमखली चा वापर करू शकता त्यामुळे चांगली ग्रोथ होते आणि फुले पण भरपूर येतात तर तुम्ही वीस ते पंचवीस दिवसांनी किंवा महिन्यातून एकदा एक, एक चमचा प्रमाण घेऊन तुम्ही हे देऊ शकता हे प्लांट खूप फास्ट ग्रोइंग करत नाहीत म्हणून त्याच्या मुळांची चांगली काळजी घ्या त्यासाठी तुम्ही बोनविल टाकू शकता कॅल्शियमसाठी झाडाला फायदा होतो बोनविलपासून कॅल्शियमचे प्रमाण मिळते कॅल्शियममुळे भरपूर फुले येतात आणि चांगलेही ग्रो करतात ग्रोथ साठी नायट्रोजन व फुले येण्यासाठी पोटॅशियम चे प्रमाण मिळेल असे कुठलेही खत तुम्ही टाकू शकता किंवा देऊ शकता कलांचू फुले एक महिना तरी सुकत नाहीत तर तुम्हाला जर हे प्लांट कटिंग पासून ग्रो करायचे असेल तर कटिंग उन्हाळ्यात लावा समर सीजन कटिंग साठी बेस्ट आहेत आणि मी हे एक महिन्यापूर्वी माझे कटिंग लावले होते ते आता छान ग्रो करत आहे तर तुम्ही बघू शकता एक नवीन नवीन पाने पण त्याला येत ता आहेत आणि मुळ्या पण छान ग्रो झालेल्या आहेत तर चला माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर कुठला प्रॉब्लेम असेल कलांची प्लॅन्स साठी तर नक्की कमेंट करून सांगा चला तर, तर मग बाय इफ यू आर रनिंग अ बिझनेस यू आर द वन ऑपरेशन्स सेल्स Marketing, finances, hiring, and everything else, then let me tell you something you're not really running a business. Your business is making you run because you've set yourself in a trap called the trap of self employment. Self employment is a situation where you start a business, you create jobs, you pay salaries to your team members on time, but you end up doing the work that your team is supposed to do. And in such a trap, it's very common for the business owner to not pay himself or herself consistently because you pay yourself only when there is money left, if there is money left. Now, if as a business owner you're stuck in this trap and you're serious about breaking through this trap and build a business in a manner where you are not stuck in day-to-day -day firefighting and you can focus on growth and expansion, then i invite you to be a participant at my three-hour training called the business success workshop where i will teach you how to go about building a business in a manner where you have strategies, systems and teams in every single department so you have the time and energy to focus on growth and expansion. and all of this for just an investment of rupees 90. Hi, my name is Rajiv Talreja and as an educator for the last 17 years and as a business coach for the last 7 years, I've helped more than 25,000 business owners set up strategies and systems in their business in a manner where it can grow without them. And I myself have built four businesses and oh own gosh, one celebrity marina. sports team. So I want you to be a part of this learning journey so I can help you structure your business in a manner where you play the game of growth and expansion and get out of the trap of firefighting. So register yourself right now for the Business Success Workshop. More than 1,82,000 business owners have participated in the Business Success Workshop and have given us a rating of 4.8 out of 5. So you cannot miss this opportunity. Click on the link. Register yourself on completion of your registration and completing the training. I will also be giving you bonuses worth rupees 5000 rupees to help you in your learning journey. So click on the link, register right now. I look forward to seeing you in the business success workshop. <laughs> राहते एरिका पाम हे खूप सेन्स सेन्सेटिव्ह प्लांट आहे थोड्या थोड्या कारणाने पाणी पिवळी होतात आणि आपल्याला पण समजत नाही की हे का खराब आहे किंवा याची पाणी पिवळी का होत आहेत तर चला सईराम माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे आज आपण एरिका पाम विषयी किंवा एरिका पामचा प्लांट काळजी कशी घ्यायची कुठलं फर्टिलायझर द्यायचं माती कशी द्यायची कुठे स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा एरिका पाम वेगवेगळ्या हाइट्समध्ये किंवा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये वेग असतात एरिका पाम हे दोन फूट असते कधी कधी एरिका पाम चार फूट पूर, पाच फूट उंचीचे पण आहेत भरपूर वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहे छोट्या उंचीचे एरिका पाम तुम्ही टेबलवर पण ठेवू शकता आणि मोठ्या उंचीचे तुम्ही इंडोर पण ठेवू शकता किंवा आपल्या बाल्कनी पण ठेवू शकता एरिका पाम ला तुम्ही बियांपासून पण उगवू शकता ज्या बिया ऑनलाईन मिळतात पण हे खूप उशिरा ग्रो करतात म्हणजेच उगवण्यासाठी खूप वेळ लावतात दोन तीन महिने उगवण्यात वेळ वाया जातो आणि आपल्याकडे उशिरा प्लॅन्ट तयार होते आणि उगवल्यानंतर पण हे व्यवस्थित सुदृढ प्लॅन्ट तयार होईल याची काही गॅरंटी नाही आणखीन एक प्रकार आहे जेणे आपण एरेका काम आपल्याकडे तयार करू शकतो जसे की हे मुळांपासून नवनवीन झाडे इथे तयार झाले आहे तुम्ही बघू शकता हे मुळांपासून वेगळे करून एक नवीन प्लांट तुम्ही तयार करू शकता ते पुढाकडून आपल्या जवळच्या व्यक्तीकडून पण घेऊ शकता किंवा तुमच्याकडे एक आहे तर तुम्ही अजून वेगवेगळे त्याचे भरपूर प्लॅन तयार करू शकता तर अजून एक आहे जर तुमच्याकडे पाम हे प्लॅन्टच नसेल किंवा जवळपास कोणाकडेही नसेल तर तुम्ही त्याला नर्सरीतून पण घेऊ शकता नर्सरीतून घेताना ते चांगले ग्रो झालेले प्लॅन्ट खरेदी करा पण पाने पिवळी झालेली असेल तर ते घेऊ नका कारण नर्सरीमध्ये आपल्याला सांगतात की तुम्हाला मी ते व्यवस्थित साफ दे करून देतो पण कुठेही कम्प्रमाइ करू नका आणि एकदम सुदृढ असलेले प्लॅन्ट खरेदी करा कारण आपण जर ते खराब झालेले प्लॅन आपल्या घरी जर नेले तर ते आपल्याकडे छान ग्रो होईलच याची काही गॅरंटी नाही कदाचित ते खराब होऊन मरून पण शकता तर आपण एक व्यवस्थित नर्सरीतून व्यवस्थित प्लॅन जर आणले तर ते आपल्याकडं एक सुदृढ असे प्लॅन्ट तयार होते तर माझे हे प्लॅन्ट जे आहे ते एक चार ते पाच इंचीचे इतके झाले आहेत तर मी एक छोट्या याच्यामध्ये नर्सरीतून विकत आणले होते पण आता एकदम एक एकदम छान ग्रो झालेले आहेत तर यासाठी मी कुठली काळजी घेते ता माती ताटला मी कशी बनवली हे प्लॅन्ट लावताना तर मी वीस टक्के सेंद्रिय खत टाकलं होतं वीस टक्के वाळू टाकली होती वीस टक्के कोकोपिक टाकलं होतं चाळीस टक्के गार्डन सॉइल टाकली होती त्याच्यामध्ये फंगस वगैरे लागू नाही म्हणून गुमखली टाकली होती हे सगळं एकत्र करून मी हे प्लांट लावलं होतं त्यामुळे ते त्याला भरपूर असं छान लवकर ग्रो झालं व्यवस्थित हिरवगार आणि भरपूर उंची आली आहे त्यानंतर तुम्ही याला पाण्याचं प्रमाण हे जेव्हा आपल्या माती आहे की जेव्हा हो सुकेल किंवा पूर्ण रखरखीत होईल तेव्हाच तुम्ही याला पाणी देत चला सारखं पाणी देऊ नका त्यानंतर हे बघा हे जे आहेत ना हे व्हाईट व्हाईट हे एक फंगसचं निमंत्रण आहे तर याला तुम्ही निमखली घेऊन याला पूर्ण जर लावली हे सगळे फंगस निघून जाणार आहेत आता माझ्याकडे निमखली नाही त्यामुळे मी मला लावायचं तस दाखवू शकत नाही पण तुम्ही बघू शकता पूर्ण झाडाला व्हाईट व्हाईट हे जे आहेत ना हे आहे फंग प्रकार आहेत आणि याला निमखली घेऊन ती पावडर याला पूर्ण चोळून आठवड्यातून दोनदा चोळायची म्हणजे हिन असं हे काढून टाकायचं सुकलेलं त्यानंतर याला कुठलं फर्टिलायझर द्यायचं तर तुम्ही एक सहा महिन्यातून एनखत देऊ शकता ही जी माती आहेत ना ही माती

आतमध्ये शेणखत वगैरे देऊन आणि त्याच्यावरून परत माती तुम्ही टाकू शकता तर मी सध्या याला गेले एक पंधरा एक दिवस झाले त्याला मी शेणखत वगैरे सगळं दिलं आहे फक्त हे जे आहेत ना त्याचा उपाय करायचा आहे बाकी मग वेगळी अशी कुठली काळजी घ्यायची गरज नाही आपल्याकडे छान ग्रो होतं त्यानंतर तुम्हाला जर उन्हाचं प्रमाण म्हणत असाल तर हे प्लांट इंडोरच आहे जास्त उन्हाची याला आवश्यकता नाही तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही एक आठवड्यातून एकदा याला बाहेर ठेवू शकता दोन तीन तासाच ऊन देऊ शकता सारखं सारखं उन्हाची गरज नाही इंडोर किंवा सेमी एरिया आपल्या गार्डन मध्ये जिथे ऊन येत नाही अशा ठिकाणी ठेवा तुम्ही पण ठेवू शकता आपण घरात ठेवलं असेल तर त्याला एक आठवड्यातून दोन तासाचं ऊन मिळेल अशा ठिकाणी नेऊन ठेवा भरपूर असं पाणी द्या आणि मग तुम्ही याला घरात कुठे आणून ठेवा आठ दिवस याला पाण्याची आवश्यकता नसते तर आणखीन सांगायचं जर झालं तर हे प्लॅन जसं वाढत चालेल तसे तुम्ही